आपण बाजारामध्ये गेलं की दुकानामध्ये lassi पितो, त्या लस्सीची चव आणि अगदी घरी करायला गेलं ना तर त्याची चव वेगळी असते. असतं तर काय दही आणि साखर, पण दोन्हीची चव वेगळी लागते, कारण घरी केलेल्या लस्सीला बघा पाणी सुटतं. पण खरं सांगू, लस्सीची चव ही कशी करतो यापेक्षा त्याचं दही कसं लावतो यावर अवलंबून असते. तर आज आपण दही परफेक्ट कसं लावायचं तिथंपासून सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय मस्त मलाईदार लस्सी. रेसिपीला सुरुवात करूया. तर आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे लस्सीसाठी दही कसं लावतो त्यावर त्या लस्सीची चव आणि टेक्स्चर अवलंबून असतं. दही जर छान घट्ट असेल, छान मलाईदार दही लागलं की पाणी एकीकडे आणि lassi एकीकडे होणार नाही. तर हे दही कसं लावलं ते सांगते. इथं मी आधीच दही तयार करून घेतलंय, छान असं मलाईदार दही तयार झालेलं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे दही लावताना शक्यतो फुल क्रीम दूध घ्यायचं. मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलं. दुधाला आता चांगली उकळी आणायची आहे. दुधाला मस्त उकळी आली, आता गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर याला तीन ते चार मिनिटं उकळून घ्यायचं आणि उकळत असताना कडेची साय मोडून मोडून दुधामध्ये मिसळायची. तर इथं आपण काय केलं, दूध चांगलं उकळून घेतलं. त्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जर पाणी मिसळलं असेल दूधवाल्या दादांनी तर ते त्याचं पाणी उडून जातं आणि बऱ्यापैकी घट्ट दूध तयार होतं आणि त्यामुळे त्याचं दहीसुद्धा तितकंच घट्ट लागतं, त्याला फार पाणी सुटत नाही. तर आपलं दूध आपण उकळून घेतलंय, याला आता कोमट होऊन देऊ. तर मी याला एका पसरट भांड्यामध्ये काढतेय आणि याला कोमट करून घेणार आहे. तर साधारण एक पंधरा वीस मिनिटांनी दूध कोमट झालंय, याची साय पण छान आली आणि दुधामध्ये जर बोट घातलं तर आपण ते ठेवू शकतो, इतकं कोमट आहे. आता आपण काय करूया, थोडीशी साय बाजूला सारायची आणि हे जे दही घेतलंय, साधारण दोन चमचे दही आहे, तिला चांगलं फेटायचं आणि या दुधामध्ये मिसळून अलगद याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर हे सगळं दही दुधामध्ये मिसळलं. आता हे दूध न झाकता म्हणजे संपूर्ण गार होईपर्यंत त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आणि याला एक अर्धा तास असंच ठेवून द्यायचं. अर्ध्या तासांनी नंतर मग याच्यावर जेव्हा आपण झाकण ठेवतो तेव्हा दही लागायला सुरुवात होते. पण दही सेट करायला फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. आता दुसऱ्या दिवशी बघूयात किंवा साधारण एक आठ ते नऊ तासांनी बघूयात की दही कसं तयार होतंय. तर तुम्ही बघताय दही एकदम असं घट्ट तयार झालंय. तर हे घट्ट दही कसं तयार झालं सांगते. तर याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्यात. एकतर दही लावण्यासाठी शक्य असेल तर मातीचं भांडं वापरा. जर मातीचं भांडं नसेल तर तुम्ही असं एखादं पसरट भांडं वापरा. पसरट भांडं वापरल्यामुळे काय होतं की त्याच्यावर उंची कमी असते, त्यामुळे दह्याचा स्वतःचाच दाब कमी पडतो आणि त्याला पाणी कमी सुटतं. त्यामुळे मी असा पसरट काचेचा ट्रे घेतलाय. तुमच्याकडे जर असा केक टीन असतो बघा ते असेल किंवा एखादं खोलगट ताट असेल तर त्याच्यामध्ये दही लावायचं, म्हणजे मग उंची कमी येते आणि दह्याचा दाब कमी पडतो आणि त्याला पाणी सुटत नाही. दही छान असं वड्या पडलेलं तयार होतं. तर आपलं दही तयार झालंय, आता lassi करायला घेऊ. तर आता आपण काय करूयात, लस्सीसाठी आपल्याला थोडीशी दह्याची मलाई पण लागणार आहे, बरोबर. तर मी याला असं कोरून घेते आणि याची मलाई मलाई काढून घेणार आहे.
हॉटेल्समध्ये जेव्हा असं lassi केली जाते ना तर त्याची मलाई अशी वेगळी काढली जाते. असं जर मलाईदार दही असेल तर lassi का चांगली होणार नाही. तर हे बघा केवढी मलाई निघाली, पण ही तेव्हाच निघणार जेव्हा तुम्ही जेव्हा त्याच्यामध्ये दही घालता ना विरजणासाठी, तर दूध पूर्ण गार होऊन द्या. पूर्ण गार झालं की मगच त्याच्यावर झाकण ठेवा. जर तुम्ही आधीच झाकण ठेवलं तर काय होतं, मग तिथे वाफ जमा होते, ती त्या दह्यावर पडते म्हणजे दुधावर पडते आणि मग पुन्हा त्या साईवर किंवा त्या वरच्या भागावर पाणी साठतं आणि व्यवस्थित दही किंवा त्याच्यावर मलाई साठत नाही. त्यामुळं दही तो दह्या जेव्हा तुम्ही दुधामध्ये विरजण घालताना पूर्ण गार होऊ द्या, मगच त्याच्यावर झाकण ठेवा. चला आता मलाई वेगळी केली आहे, lassi करून घेऊ. तर बघा आता जे खाली दही राहिलं आहे त्यातलं वाटीवर दही मी काढते. साधारण आपण दोन ग्लास होईल एवढी lassi करणार आहोत. आता या हे दही आपण एका पातेल्यात काढूया. आपण घुसळून lassi करतोय, रवीने घुसळून. यामध्ये थोडंसं थंडगार पाणी घालायचं आहे, खूप नाही, थोडंसं पाणी घालायचं. त्याचसोबत यामध्ये घालायची पिठी साखर. तुम्हाला जशी गोडी आवडते त्याप्रमाणे साखर घाला. इथं मी दोन चमचे साखर घातली. किंचित मीठ घालायचं आहे, अगदी दोन चिमूट, आणि याला घुसळून घ्यायचं. तर इथं मी मुद्दामहून पिठी साखर वापरली, याचं कारण म्हणजे अख्खी साखर वापरली तर ती विरघळायला इतका वेळ लागतो, मग आपण त्याला खूप वेळ घुसळत राहतो आणि त्या साखरेचं पाणी होतं आणि मग बघा टेक्स्चर बिघडतं. त्यामुळं घरीसुद्धा मार्केटसारखी lassi करायची तर पिठी साखर वापरा. इथं मी रवीने घुसळून करते कारण मला असं खूप एकदम गुळगुळीत lassi आवडत नाही, म्हणून तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे सेमच मिक्सरमध्ये करू शकता. चला आता याला एक दोन मिनिटं छान घुसळून घेऊया. तर हे बघा आपण छान याला घुसळून घेतलं आहे आणि हे बघा किती मौसूद झालेलं आहे. आता यामध्ये घालायची वेलची पावडर, खूप नाही आहे, अगदी दोन चिमूट वेलची पावडर घालायची, मिक्स करायचं आणि हे घ्या आपली ही lassi तयार झाली. तर आपण सर्व करतोय. पहिल्यांदा ग्लासमध्ये घ्यायची तयार केलेली lassi. आता आपण जी मलाई काढली आहे त्यातली मलाई वरच्या वर घालायची. तर हे घ्या, आहे ना एकदम सोपी पण एकदम टेस्टी lassi. फक्त इथं आपण ही प्लेन लस्सी केली. तुम्हाला जर वेगवेगळ्या फ्लेवरची lassi करायची आहे, मग मँगो लस्सी करायची आहे तर जी lassi आपण केली की नाही तशीच करायची, फक्त ती मिक्सरला करावी लागणार. आंब्याचा पल्प घालायचा त्याच्यात, दही घालायचं आणि थोडंसं फिरवायचं बर्फाचे तुकडे घालून किंवा एकदम गार पाणी घालून, किंवा तुम्हाला घुसळून करायची आहे तर आंब्याचा पल्प आधी मिक्सरला फिरवा किंवा त्याचा रस करून घ्या, त्याच्यामध्ये दही घाला आणि घुसळून घ्या. पण खरं सांगू, मला ना lassi प्लेन आवडते, कुठल्याही फ्लेवरची आवडत नाही, त्यामुळे मी तरी प्लेनच ठेवलेली आहे. तुम्हाला जशी आवडते, जो फ्लेवर आवडतो तसा तुम्ही करू शकता. तर इथं आपण lassi कशी करायची ते सांगितलं. तुम्हीसुद्धा अगदी, मला माहिती आहे साधी रेसिपी आहे, पण या लहान सहान गोष्टी बघा परफेक्ट lassi करायला तुम्हाला नक्कीच मदत करतील. तर तुम्ही नेहमी जर काही वेगळ्या पद्धत वापरत असाल तर एकदा ही पद्धत वापरा आणि मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.